तुम्ही पण उन्हाळ्यात चेहऱ्यावर बर्फ लावता का? बर्फ चेहऱ्यावर लावायची योग्य पद्धत कोणती हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्ही बर्फ चेहऱ्यावर नीट लावलं नाही तर मग फायदा होण्याऐवजी खूप नुकसान होऊ शकतं, हे तुम्हाला माहिती आहे का? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आपल्याला ना उन्हाळ्यात गारवा मिळावा यासाठी कितीतरी उपाय आपण करत असतो. त्यापैकी एक म्हणजे चेहऱ्याला बर्फ लावणं. पण त्याची योग्य पद्धत कोणती तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला येऊयात मुद्द्यावर. सर्वात आधी आपण काय जाणून घेणार आहोत तर चेहऱ्यावर बर्फ लावल्यानंतर कोणत्या गोष्टी चेहऱ्यावरती लावायच्या असतात आणि मग आपण पुढे त्याची योग्य पद्धत जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं aloe vera gel. Aloe vera gel हे त्वचेसाठी ना खूप फायदेशीर मानलं जातं. आता चेहऱ्यावर बर्फ लावल्यानंतर ॲलोवेरा जेल लावल्याने योग्य पोषण आणि चमक ही मिळू शकते. बर्फ लावल्यानंतर चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल लावल्याने चेहरा कोरडा पडणार नाही. चेहऱ्याला ॲलोवेरा जेलने मसाज केल्याने आपली त्वचा ही चमकदार होते हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. यासोबतच त्वचेचा सैलपणा जाऊन त्वचा अधिक घट्ट होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर चेहऱ्यावरील जे डाग आहेत, मुरुम आहेत हे दूर होण्यासाठी मदत होते. इतकंच नाही तर त्वचेतील कोलेजन वाढण्यासाठी ॲलोवेरा जेल फायदेशीर ठरतं. दुसरं vitamin C serum. Vitamin C त्वचेसाठी खूप चांगलं मानलं जातं. यासाठी तुम्ही नक्कीच त्याचा वापर करू शकता. त्वचेवरील जो मऊपणा आहे तो टिकवून ठेवण्यासाठी मदत होते, सुरकुत्याही दूर होतात, यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक चमकही येते. व्हिटॅमिन सी सिरम आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करतं आणि त्यामुळे आपल्याला गुलाबी आणि चमकदार त्वचा मिळते. याचा आपण रोज वापर करू शकता आणि लवकरच चमकदार त्वचा तुम्हाला मिळू शकते. त्वचेची काळजी घेण्यासाठी घरगुती उपचारांमध्ये व्हिटॅमिन सी देखील अवश्य समावेश नक्की करून घ्या, तुमच्या डाएटच्या माध्यमातून किंवा तर ब्युटी प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून. तिसरं गुलाब पाणी. गुलाब पाणी हे चेहऱ्यासाठी सर्वोत्तम नैसर्गिक ब्युटी प्रॉडक्ट म्हणू शकतोय. यामुळे चेहऱ्याला थंडावा मिळतो हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच आणि शिवाय चेहरा चमकदारही बनतो. त्वचेच्या पेशींना आराम देण्यासाठीही मदत होते. बर्फ लावल्यानंतर चेहऱ्यावर गुलाब पाणी लावल्याने आपल्या त्वचेला दुप्पट फायदा मिळतो, त्यामुळे नक्की ह्याचा वापर करू शकता. चौथं मॉइश्चरायझर. बर्फ लावल्यानंतर चेहऱ्याला चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करणं फार गरजेचं आहे. बर्फ लावल्याने त्वचेचं तापमान अचानक कमी होतं. अशा परिस्थितीत तुम्ही मॉइश्चरायझर जर लावलं ना तर त्वचेचं जे तापमान आहे ते टिकून राहतं आणि चेहरा चमकतो. आता जाणून घेऊयात त्वचेवर बर्फाचा वापर नेमका कसा करायचा किंवा तर काय काळजी घ्यायची, म्हणजेच बर्फ चेहऱ्यावरती कसं लावायचं. सगळ्यात आधी एक महत्त्वाची टिप, चेहऱ्यावर बर्फ लावण्यापूर्वी चेहरा पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्या. असं केल्याने चेहऱ्यावरील जी घाण आहे, तेल आहे हे निघून जाईल. नेहमी स्वच्छ त्वचेवर बर्फाचा तुकडा फिरवायचा असतो. दुसरं, चेहऱ्यावर डायरेक्ट बर्फ कधीच लावायचा नाही. जर आपण डायरेक्ट बर्फ चेहऱ्यावर फिरवला ना तर जळजळ होण्याची समस्या होऊ शकते. चेहऱ्यावर बर्फ लावण्याआधी बर्फाचे जे तुकडे आहेत ते रुमालात बांधून घ्या आणि नंतर त्या कापडाच्या मदतीने चेहऱ्यावरती मालिश करा. नुसतं बर्फ चेहऱ्यावर फिरवल्यामुळे चेहरा लाल होऊ शकतो, चेहऱ्यावर रॅशेसही येऊ शकतात, त्यामुळे कपड्यामध्ये तो गुंडाळून मग अप्लाय करायचा. तिसरं, कोरडी त्वचा असलेल्यांनी आठवड्यातून दोनदा त्वचेवर बर्फाचा बर्फाचा वापर केला तरीही चालणार आहे. पण संवेदनशील त्वचा ज्यांची असते ना, म्हणजे सेन्सिटिव्ह स्किन असलेले जी लोकं आहेत त्यांनी बर्फाचा तुकडा जास्त वेळ चेहऱ्यावरती ठेवायचा नाही, त्यांना त्रास होऊ शकतो. तर जी तेलकट त्वचा असलेली लोकं आहेत ना त्यांनी आठवड्यातून निदान 3 वेळा तरी ह्याचा वापर करायला हवाय. चौथं, त्वचेवर बर्फ लावताना बर्फ जोरजोरात घासू नका, हळूवारपणे आपल्या त्वचेवरती मालिश करा. एका वेळेला एकच किंवा तर जास्तीत जास्त 2 बर्फाचे तुकडे रुमालात बांधून मग चेहऱ्यावरती फिरवा. कमीत कमी 5 ते 10 मिनिटं असं करा, जास्त वेळ बर्फ चेहऱ्यावर फिरवत बसू नका. पाचवं, बर्फ लावून झाल्यावर चेहऱ्याला गरम किंवा कोमट पाणी लगेच लावायचं नाही, शिवाय वाफही घ्यायची नाही. ज्या दिवशी वाफ घेणार असाल ना त्या दिवशी बर्फ लावायचं नाही, हे लक्षात असू द्या. अशा काही महत्त्वाच्या आणि सोप्या टिप्स लक्षात ठेवल्या तर बर्फाचे चेहऱ्यावर अनेक फायदे होतात, त्यामुळे ते फायदे तुम्हाला नक्कीच मिळू शकतात, पण योग्य पद्धतीने बर्फ चेहऱ्यावर लावलं तरच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.